महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी गुरुदादा गायकवाड तर उपाध्यक्षपदी शेख यांची निवड संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासुलगीकर यांच्या अध्यक्षतेखाली दक्षिण सोलापूर तालुक्यातील मैल येथे संपन्न झालेल्या बैठकीत महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशन सोलापूरच्या जिल्हाध्यक्षपदी महाराष्ट्र सुखदेव न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड तर उपाध्यक्षपदी सलीम चाचा शेख यांची एकमताने निवड करण्यात आली यावेळी सचिवपदी हॅलो रिपोर्टर न्यूज चॅनेलचे चे संपादक सागर कोळी सहसचिवपदी यल्प्पा रेहमान शेख संपर्क प्रमुखपदी निजाम शेख सहसंपर्क प्रमुख पदी बी यांची आणि पुष्पहार घालून स्वागत आणि सत्कार करण्यात आले यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे नमस्कार मी प्राध्यापक डॉक्टर राजदत्त राहुलगीकर आज तेरा मैल येथे महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनची बैठक या ठिकाणी संपन्न झाली आहे या बैठकीमध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली यापैकी अध्यक्ष म्हणून गुरुदादा गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे उपाध्यक्ष म्हणून सलीम चाचा शेख यांची निवड करण्यात आलेली आहे तर सचिव म्हणून सागरकोळी यांची निवड करण्यात आली आहे सहसचिव म्हणून यशराज रक्टे यांची निवड करण्यात आली आहे संपर्क प्रमुख म्हणून निजाम शेख यांची निवड करण्यात आली आहे आणि सहसंपर्क प्रमुख म्हणून बंदे अली बंदगी यांची निवड करण्यात आली आहे तर कार्याध्यक्षपदी रहमान शेख यांची निवड करण्यात आली आहे या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना माझ्यातर्फे मी शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या काळात संघटनेसाठी भरीव अशी कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद नमस्कार मी गुरु गायकवाड आज महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकारमध्ये आज जिल्ह्याच्या माझ्या आज अध्यक्षपद निवड झाल्याबद्दल सर्व पत्रकार आणि संस्थापकांचे आभार मानतो धन्यवाद भीम महाराष्ट्र नमस्कार माझे नवीन निवड झाल्याबद्दल पत्रकार संघटनेमध्ये बहुजन महाराष्ट्र राज्य या स्थळावर निवड केल्याबद्दल सगळ्यांचा आभार आहे उपाध्यक्ष मी यल्ला रगटे महाराष्ट्र राज्य बहुजन असोसिएशन ह्या संघटनेचं मी सचिव म्हणून निवड केलेले आहेत सर डॉक्टर रासुल किर सर यांनी आमची पदाची सर्व नूतन पदाधिकाऱ्यांची निवड केली आहे आज आज ते पूर्णपणे संपन्न झाले आहे तेरा माइल वैष्णवी हॉटेलमध्ये मा त्याबद्दल मी सर्वांचं आभारी आहे आणि धन्यवाद सर्वांचं